हात उत जाऊन ताईंच्या पाठीशी आपल्याला खबीर उभारायचंयचं महादेव

ही कार्याची पोचून आहे आणि खरंच दादा आपण या दोन्ही कुटुंबाच्या इथून पुढच्या काळातही जी जी संकट येतील त्या प्रत्येकावर मात करण्यासाठी आपण आमच्या सगळ्यांसाठी गंभीर आहात आणि म्हणून दादांना या व्यापक बैठकीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या सामाजिक न्यायाच्या भूमीकडे लागलेले आणि म्हणून दादांना या व्यापक बैठकीला वाशिंदांना निमंत्रित करण्यापूर्वी मला म्हणावं वाटतं प्रत्येक वादळ पेरेंट मी माझा आत्मविश्वास आहे पायाकडे जमीन पाठीशी आकाश आहे मातीमध्ये पाय रोवून मी सैराटरी सरकार काट आहे जाऊन सांगा त्या गुंडांना तुमची मनोज जरांगे जरा मी पाटील यांच्या जीवाटा आहे यानंतर मनोज जरांगे पाटील या व्यापक गटाला मार्गदर्शन करतील